नमस्कार. आज दिनांक 13/8/2024चं लोडिंग जे श्री विजय कदम सर येळावी तासगावसाठी लोडिंग चाललं आहे. केशर आंबा सदन पद्धतीनं लागवड 10 बाय 10साठी ही रोपाचं जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय आपण. 2.5 वर्षाची रोपं आहेत. लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू होते.
20 घे.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आपल्याकडे केशर आंबा आणि त्याचा रोप बदल, ते बदल बदल तिथे बदल बघू शकतो आपण. केशर आंबाचे लोडिंग चाललेलं आहे. हे साधारण 2.5 वर्षाचं रोप आहे.
दोन दोन दिवस खप्पे झाला.
पोच आपल्याला साधारण हे रोप गाडीभाड्यासहित 225 रुपयेपर्यंत जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. केशर आंबा म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर खात्रीशीर रोप असल्यामुळे आपल्याला उत्पादनही चांगलं आहे आणि प्रत्येक वर्षी याला फळधारणा होत असते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. लागवड आपण ज्यावेळी 10 बाय 10वरती करतो, एकरामध्ये 450 रोपं बसतात आणि रोप दिल्यापासून एकाच वर्षात आपल्याला उत्पादन चालू होते. चालू वर्षातच साधारण 2 ते 5 किलोपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. अशा प्रकारचे लोडिंग. त्याचबरोबर ह्या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. अशा प्रकारचे ही रोपं जे आहेत, ह्याचबरोबर ह्या गाडीमध्ये आपली चिंच असेल, PKM, तसेच जांभळ, कोकण बाटोली हे पण लोडिंग होणार आहे. अशा प्रकारचे नियोजन. आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन तर मिळतोच, त्याचबरोबर सर्व नियोजन मिळते. अशा प्रकारचे लोडिंग.
लावला असता तर बरं झालं असतं.
अशा प्रकारचा हा केशर आंबा आहे. आपल्याकडे सदन पद्धतीने लागवडीसाठी पण लहान केशर 1.25 वर्षाचा मिळतो.
4 13 13 4 5 आहे.
ही 2.5 वर्षाची रोपं आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
आणि 8 बाय 10ची 20 झालं.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
काय करता?
बघू शकतोय आपण. केशर आंबा जर म्हटलं, आज दिनांक 13/8/2024चं जे लोडिंग चाललेलं आहे येळावी तासगावसाठी, विजय कदम सर आहेत. त्यांनी केशर आंब्याबरोबर इतर फळझाडे घेतलेली आहेत. अशा प्रकारचे लोडिंग.
याला फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं.
मोडा नाही.
10, 20, 30 झालं.
रोप लावताना याला 1.5 बाय 1.5चा खड्डा, त्यामध्ये शेणखत, लिंबू पेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी भरून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे.